मृणाली.
हा, बोला ना.
आज काय स्पेशल?
मिक्स व्हेज बनवते.
मिक्स व्हेज कायम खातो ना, दुसरं काय तर बनव की.
बर चालेल, मग व्हेज कोफ्ता करी बनवते.
व्हेज कोफ्ता करी हॉटेल स्टाईल होईल ना?
तुम्ही खाऊन तर बघा.
तू पहाव मी हराव, मन होई का बावर. मी लपाव तू झुराव, होई असं का बर?
घडला कधी हे समजना काही, ये कसा ओंजळी चांदवा.
मखमली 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 रेशमाचा दुवा, रेशमी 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 बंध जुळला नवा.